जर तुमचा जन्म एकवीस मार्च ते एकोणीस एप्रिल दरम्यान झाला असेल तर सूर्य राशी अनुसार तुमची राशी मेष आहे आणि चंद्र राशी अनुसार तुमच्या नावाची अक्षरे अ, आ, चू, चे, चो, ला, ली, लू, ले, लो असतील तर तुमची राशी मेष आहे. आणि दोघांच्या मते दोन हजार पंचवीस मध्ये तुमचे करिअर, प्रोफेशनल, लव्ह लाईफ, शिक्षण, कुटुंब आणि आरोग्य कसे असेल ते आपण तपशीलवार जाणून घेऊया. एकोणतीस मार्च नंतर तुमच्यावर शनीची साडेसाती सुरू होणार आहे. यानंतर गुरु मिथुन राशीत प्रवेश करेल. वर्षाच्या मध्यापर्यंत वेळ चांगला आहे, त्यानंतर चढ उतार होतील. अभ्यासात चांगले यश मिळेल, नोकरी व्यवसायात प्रगती होईल, तसेच प्रेम जीवन सरासरी असेल. जोडीदाराशी सुसंवाद ठेवा. शनिवारी सुंदरकांड पठण करावे. भाग्यवान दिवस आपला मंगळवार असेल आणि रंग असेल केशरी. यासोबतच ओम हनुमते नमः या मंत्राचा जप केल्याने शनिवारपासून तुमचे रक्षण होईल. आता आपण वार्षिक कुंडली जी आहे ते तपशीलवार जाणून घेऊया. तर दोन हजार पंचवीस मध्ये मेष राशीच्या लोकांचे करिअर आणि व्यवसायाबद्दल बोलूया. तर एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत नोकरीची परिस्थिती चांगली राहील. शनीच्या साडेसातीमुळे सावध राहावे लागेल. जर तुम्ही सावली दान केली तर हनुमान चालीसा वाचली तर तुमचे भाग्य नोकरीत उंचावेल. एकंदरीत तुमची राशी मंगळ असल्यामुळे तुम्ही तुमच्या नोकरीत यशस्वी व्हाल. तसंच व्यवसायाबद्दल बोलायचे झाले तर दोन हजार पंचवीस मध्ये गुरु, शनी, राहू आणि केतूच्या चालीमुळे हे वर्ष व्यवसायात संमिश्र परिणाम देईल. तुम्हाला कठोर परिश्रम करावे लागतील आणि व्यवहारात आपल्याला सावध राहावं लागेल. तसंच शनीच्या साडेसातीच्या पहिल्या चरणाचा आर्थिक परिस्थितीवर परिणाम होतो, मात्र तुमच्या मंगळ राशीमुळे तुम्ही सर्व गोष्टींवर मात कराल. एकंदरीत तुमचे करिअर आणि प्रोफेशनल लाईफ चांगले राहिले. आता आपण बोलूया मेष राशीच्या लोकांचे शिक्षण हे दोन हजार पंचवीस मध्ये कसे असतील. तर शनी आणि राहूमुळे तुम्हाला फारशी अडचण येणार नाही, परंतु गुरुग्रह अतिक्रमण करणारा असल्यामुळे तुम्हाला तुमच्या शिक्षणात चढ उतार दिसू शकेल. चौदा मे दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही तुमच्या अभ्यासात आणि करिअरशी संबंधित कामात बेफिक्रीने राहू नका. तथापि चौदा मे पर्यंत गुरुची स्थिती तुलनेत अनुकूल असल्याने या काळात अभ्यासाची पातळी चांगली राहील. मात्र अभ्यासासाठी बाहेरही जावं लागेल. कठोर परिश्रमाबरोबरच गुरुवारच्या उपायांचे पालन केले तर तुमची स्पर्धा परीक्षेत यशस्वी आपण होऊ शकता. तसंच उत्तर किंवा नैऋत्य दिशेला बसून अभ्यास करावा, यामुळे यशाची शक्यता वाढते. आता बघूया की वर्ष दोन हजार पंचवीस मध्ये मेष राशीच्या लोकांचे विवाह आणि कौटुंबिक जीवन कसे असेल. तर जर तुम्ही अविवाहित असाल तर यावेळी तुमचे लग्न निश्चित होण्याची शक्यता आहे. यासाठी गाईला गूळ खाऊ घालावा, मुलांनी शुक्राचा उपाय करावा आणि मुलींनी बृहस्पतीचा उपाय करावा. तसंच वर्षाची सुरुवात वैवाहिक जीवनासाठी खूप चांगले परिणाम दिले, परंतु वर्षाच्या मध्यभागी काही कौटुंबिक कारणांमुळे मतभेद होऊ शकतात. दोन हजार पंचवीस मध्ये मेष राशीच्या लोकांचे लव्ह लाईफ, प्रेम जीवन कसे ते पाहूया. तर प्रेमासाठी अठरा मे दोन हजार पंचवीस पर्यंतचा काळ चांगला राहील. यानंतर गैरसमजूत जी आहे ती वाढू शकते, त्याच्यामुळे वाद होण्याची शक्यता आहे. म्हणून एकमेकांशी एकनिष्ठ राहणे खूप महत्वाचे असेल. तसेच एकमेकांना समजून घेऊन ऐकण्याची सवय लावली तर बरे होईल. तसेच मुलांसाठी प्रेमजीवन थोडे कठीण असू शकतं, कारण वर्षाच्या मध्यात ग्रहांच्या बदलांमुळे तुम्हाला समस्यांना सामोरं जावं लागू शकतं आणि या काळात मुलींना त्यांच्या जोडीदाराबद्दल निराशा वाटू शकते. गुरुवार किंवा एकादशीचे व्रत करून मन शांत ठेवले तर बरे होईल. तसंच आपण आर्थिक पेलू पाहू तर तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. यावर्षी तुमची आर्थिक स्थिती मजबूत असणार आहे, कारण वर्षाच्या मध्यापर्यंत म्हणजेच की मे महिन्यापर्यंत गुरु तुमच्या कुंडलीच्या दुसऱ्या भावात असेल आणि या काळात गुंतवणूकबद्दल बोलायचे झाले तर जमीन, इमारत, वाहन यापैकी कोणतेही सुख मिळू शकते. शेअर बाजाराऐवजी सोन्या चांदीत आपण जी आहे ती इन्व्हेस्टमेंट करावी. तसेच शेअर बाजारातील गुंतवणूक जी आहे ती दृष्टीने सरासरीचे वर्ष आहे, त्यामुळे असे सांगितले जाते. आता आरोग्याबद्दल बोलूया की दोन हजार पंचवीस मध्ये मेष राशीच्या लोकांचे आरोग्य कसे असेल. तर मेष राशीच्या लोकांसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष सरासरीचे असणार आहे. शनीच्या चांगल्या चालीमुळे तुमचे आरोग्य मार्च पर्यंत चांगले राहील. यानंतर साडेसातीचा प्रभाव तुमचे आरोग्य बिघडू शकतो. पोटाशी संबंधित समस्या सोबतच सांधेदुखी, हाडांशी संबंधित समस्या असू शकतात. राहू आणि शनीच्या हालचालीमुळे अनावश्यक ताण येऊ शकतो. तसेच जीवनात कठोर परिश्रम आणि धावपळ वाढेल. आहाराकडे लक्ष देऊन आरोग्याची काळजी घेतली तर बरे होईल. तसेच योग आणि ध्यानची मदत घ्यावी. तसेच दोन हजार पंचवीस या वर्षी मेष राशीसाठी चांगले जावे यासाठी खात्रीशीर उपाय काय आहे हे आम्ही आपल्याला सांगणार आहोत. तर दररोज मारुती स्तोत्र, हनुमान चालीसा पाठ करा. तसंच दर शनिवारी सुंदरकांड पाठ करा. गुरुवारचे व्रत करा आणि दर गुरुवारी मंदिरात बेसनाचे लाडू अर्पित करा. तसंच बुधवारी कुलदेवीची पूजा करा आणि दर तिसऱ्या महिन्यात मुलींना अन्नदान करा. शनीची वाईट कामे टाळा, म्हणजेच की व्याज देणे, जुगार खेळणे, दारू पिणे आणि दुसऱ्यांच्या स्त्रीवर लक्ष देणे. तसंच तुमचा लकी नंबर जो आहे तो नऊ असा असेल. लकी रत्न coral, lucky colour orange, lucky वार मंगळवार आणि लकी मंत्र ओम हन हनुमते नमः आणि ओम मंगलाय नमः हे असतील.